गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी काही वेळापूर्वी माझाशी या प्रकरणासंदर्भात संवाद साधला. काय म्हणाले सतेज पाटील, पाहूयात.
आम्ही त्याची दखल घेतली आहे, हे विश्वासार्हतेचं प्रतीक आहे आणि निश्चितपणे उच्चस्तरीय आयजींना आम्ही ज्यावेळी पाठवतोय त्यामध्ये तरी आमच्याकडनं सकारात्मक भूमिका राज्य शासन म्हणून आमची आहे, म्हणूनच आम्ही आयजींना तिथं पाठवतोय. त्यामुळे निश्चितपणे आपण निश्चिंत राहा, यामध्ये योग्य ती कारवाई केली जाईल.
पण नेमकी काय कारवाई आम्ही बाळगावी आहे या सगळ्या पोलिसांवरती आणि बघत बसणाऱ्या एसपींवरती नेमकी काय कारवाई होऊ शकेल?
आता त्यामध्ये प्रतिक्रिया देणं योग्य ठरणार नाही. आयजी स्वतः जाऊन येऊ देत, त्याबद्दल माहिती घेऊ देत आणि शासन म्हणून आमची जबाबदारी निश्चितपणे आम्ही पार पाडू.
सतेज पाटीलजी, तुम्ही किंवा आर.आर. पाटील या ठिकाणी जाऊन भेट देणार आहेत, कारण सगळ्या एका वाडी वस्तीवरती सगळा ठरवून झालेला हा हल्ला आहे. गुंडांनी हल्ला केला तर गोष्ट वेगळी आहे, पोलिसांनी हल्ला करण्याची कदाचित महाराष्ट्रातली पहिली घटना आहे, दरोडेखोरांसारखा हल्ला करण्याची. तुम्ही त्याची दखल घेणार आहात, जाणार आहात तिथे?
आपण वेळ दिला पाहिजे. प्रथमतः आयजी जाऊ देत, त्या ठिकाणी चौकशी करू देत आणि निश्चितपणे हा त्या ठिकाणी चौकशी पूर्ण झाल्यानंतर आम्ही शासन म्हणून आम्ही तत्पर आहोत ना. शासन म्हणून आज आम्ही दखल घेतलेली आहे आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, आयजींना पाठवलेल्या आहे आणि प्रोसेस जी आहे ती प्रोसेस पूर्ण होते, त्यानंतर बोलणं योग्य राहील.
आणि गावकऱ्यांना अशा पद्धतीने मारहाण.